New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
उघड्यावर गोलाकार बसून मातीच्या चिलीमधून गांजा ओढत पीत बसलेल्या तरुणांच्या टोळक्यावर शहापूर पोलिसांनी कारवाई केली. या प्रकरणी लक्ष्मण परशुराम बागडी, अरविंद परशुराम बागडी, स्वप्नील महावीर हलगुरे, अनुकूल माधव इनामदार, रोशन मुरली साहू, अमर प्रमोद फातले, रामेश्वर दत्ता लिंगायत, सागर राजू वंजिरे या आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सर्वजण मातीच्या चार चिलीमधून गांजा पीत असल्याचे पोलिसांना मिळून आले. याबाबतची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल रोहित डवाळे यांनी दिली आहे. ही कारवाई शनिवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास तारदाळ येथील प्राईड इंडिया टेक्स्टाईल पार्कमधील वरद टेक्स्टाईल कारखान्याच्या बाजूला असणाऱ्या उघड्यावरील जागेत केली आहे.